कुस्ती लागते इकड हनुमंतपुरी आणि बाळू अपराध एक तगडी कुस्ती लागते इकड बाळू अपराध भोसले गोरा गोमटा आणि हनुमंतपुरी परांड्याचा पुण्यामध्ये सराव करणारा दादा तलमिला केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजीत कटकेनचा बट्टा कंडारी नावाचं छोटस गाव परांड्या अशा दोन पंचाची नियुक्ती कुस्तीला सुरुवात दंड थोपटलेला कुस्तीला सुरुवात झालेली त्या कुस्तीसाठी पंच म्हणून नियुक्ती आप्पासाहेब सोनवणी आणि त्याच बरोबर नितीन भाऊ इरंडे नितीनबाऊ इरंडे अशी तज्ज्ञ पंच लाभले तिथे कोळीसारखा पटामध्ये घुसला पुरी पुरी विजय झाला टाळ्या पाहिजे घरा की टाळ्या कुस्तीमध्ये म्हणून म्हटलं कुस्तीत ताज्यात उगाल